राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आलोय आपल्याच दुकानच्या शेजारी, ते म्हणजे शिदोरे आप्पाच्या दुकानामध्ये. तर हे आपले शिदोरे आप्पांचं दुकान आहे, ज्या ठिकाणी आज आपला ब्लॉग बनणार आहे. आणि याची एक खास वजह आहे आजची इडली गृहाची, ते मी तुम्हाला सांगतो पुढं. तर चला बघा आप्पा. तर आप्पाच्या हॉटेलवर घेऊन येण्याचं कारण हे आहे की शिदोरे आप्पांनी आणखीन एक शाखा ओपन केली आहे, ते म्हणजे अंबेजोगाई रोडला. त्याचं लोकेशन वगैरे मी सगळं काही दाखवलेलं आहे व्हिडिओच्या ह्या माध्यमानं. तर तुम्हाला ते लोकेशन वगैरे व्हिडिओच्या शेवटला बघायला भेटेल, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि शिदोरे आप्पांची स्पेशालिटी जे जे आहेत डोसे वगैरे ते सुद्धा मी दाखवलेले आहेत. तर मस्त मस्त डोसे आहेत, बघितलं की तोंडाला पाणी सुटल तुमच्या पण, की इतके भारी भारी डोसे जे आहेत तर आप्पा बनवतात. तर चला त्यातल्याच 3 डोसे बनवलेत आप्पांना आत्ताच हो का, जे मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर सुंदर डोसे आहेत. आता यांचे नावंसुद्धा मला घेता येणार, कारण एवढं मस्त आहेत की काय सांगू, माझ्याच तोंडाला पाणी सुटायला आता तुम्हाला बोलत बोलतच. तर चला मग आपल्याला हे डोसे पण बघायचे आहेत आणि आप्पांचं ते हॉटेल पण बघायचं आहे आणि मला पण डोसा खायचाच आहे नक्की आता, कारण एवढं थांबून व्हिडिओ करायलो म्हणल्यावर तर काय मला राहावंच ना झालं. तर चला म्हणलं आधी व्हिडिओ करून मग शेवटीच नाश्ता करावं म्हणलं. मग आप्पांनी कट डोसा, पुन्हा प्लेन डोसा, भरपूर काही डोसे वगैरे कंटिन्यू ऑर्डर चालूच होती. त्याच्यात आज संडे असल्यामुळं कोणालाच बोलायला वेळ नाही, तर कस्टमरची लाईनच होती दुकानामध्ये. त्याच्यामुळं मग मी शांतपणे उभं कोपऱ्यात थांबून व्हिडिओ करायलोय. आप्पाचे कस्टमर कंटिन्यू चालू आहेत. तर आप्पाचे कस्टमर जे आहे तर एकदम आनंदाने इथं नाश्ता करते आणि नाश्ता काय मन तृप्त होईपर्यंत नाश्ता असते आप्पाच्या हॉटेलमध्ये येणाऱ्या कस्टमरचा, कारण इथलं वातावरणच तसं आहे. कारण आप्पा पण हसून खेळून बोलतात, त्याच्यामुळे सर्वजण जे आहेत तर पोटभर नाश्ता करून जाते तिथं. नावाला नाश्ता आहे थोडक्यात, दिवसभराचं जेवण करून जाते. तर इकडं बघा वहिनींची आता मस्त एक इडली झालेली आहे तयार. इकडं काकू जे आहेत तर आता आपल्याला हे वडा तळायला लागलेत वडे, आणि इकडं पोहे पण बनवायलेत. एक साथ दोन्ही दोन्ही काम व्हायला लागलेत काकूंचे. तर चला मग आता पोहे कसं बनवतात काकू ते बघा तुम्ही.
तर 5 मिनिटात पोहे पण आणि वडे पण दोन्ही पण जे आहे तर इथं रेडी झालेलं आहे. काकूंच्या मेहनतीला दाद द्यावं लागणार आहे. सकाळी 4 वाजल्यापासून काम असते काकूला. तर तुम्ही म्हणसाल हॉटेल सोडून हे काय दाखवायलो मी, तर हे आहेत आप्पाचं कस्टमर जे की फुल फॅमिली सहित आप्पांकडे नाश्त्याला येतं. तर हे एक वैशिष्ट्य आहे आणि भरपूर वर्ष झालं आप्पा इथं असतात, त्याच्यामुळे कस्टमर पण भरपूर जुळलेलं आहे. तसंच कस्टमर अंबेजोगाई रोडला पण जुळू द्यात, फुल फॅमिली आले आता इथं. इथलं हॉटेल तर बरेचशांना म्हणजे काय लातूरमध्ये सगळ्यांनाच माहिती आहे शिदोरे इडली गृह कुठं आहे. तर आणखीन एक आपण हॉटेल उघडलेलं आहे जे की अंबेजोगाई रोडला आहे. पहिलं पण होतं पण ते बंद झालं होतं ना लॉकडाऊनमध्ये. आता नवीन ठिकाणी नवीन हॉटेल ओपन झालेलं आहे, त्याला ओपन होऊन एक 4 ते 5 दिवस झालेले आहे. तर आपण आता तिकडे निघालेलो आहे. तर चला तर मग आता आपण त्या हॉटेलवरती जाऊन तिथंच नाश्ता वगैरे करूयात. तर आता आपण आलो नंदी स्टॉपला. या ठिकाणून खाली गेलं की आपलं शिदोरे इडली गृह म्हणजेच की सीताराम नगर चौकामध्ये येतं. तर आता आपण चाललो अंबेजोगाई रोडच्या हॉटेलला. तर त्यासाठी आपल्याला आधी सगळ्यात आधी जावं लागेल छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. चला आता मी तुम्हाला तिथं घेऊन जातो आणि इथून आपल्याला कुठं जायचं हे पण मी तुम्हाला सांगतो. तर आता छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून पुढं आपण अंबेजोगाई रोडला 2च मिनिटाच्या अंतरावरती जे आहे तर आपल्याला शिदोरे इडली गृह दुसऱ्या ठिकाणचं भेटणार आहे. तर चला तर मग त्या ठिकाणी जाऊया आपण. तर आपण पोहोचलेलो आहे त्या सुंदर अशा प्लेसवरती ज्या ठिकाणी आपल्या शिदोरे आप्पाचं हॉटेल. तर हे लोकेशन तुम्हाला माहिती आहे का नाही माहीत नाही, तर मी तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी जटाळ हॉस्पिटल आहे जे की सर्वांनाच माहिती आहे. त्याच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्या शिदोरे आप्पांचं हॉटेल या ठिकाणी उघडलेलं आहे, नवीन हॉटेल उघडलेलं आहे. तर या ठिकाणी भरपूर गर्दी वगैरे पडलेली आहे. तर चला मग आता तुम्हाला ह्या ठिकाणचं हॉटेल वगैरे दाखवतो. तर येताना तर रस्ता वगैरे तर ऑलरेडी दाखवलेलाच आहे.
तर आता तुम्हाला जे तर बघायला भेटणार आहे बटर चीज मसाला डोसा. तर ती कसं असते आता बघा तुम्ही, बटर चीज मसाला डोसा, तर जे की आता पवन बनवायणार आहे इथं. आणि पवननं माझ्यासाठी पण एक स्पेशल डोसा बनवून दिला होता, ते तुम्ही व्हिडिओच्या शेवटला बघा कसा डोसा मला बनवून दिला होता पवननं. तर डोसा झालाय रेडी. तर बघा किती सुंदर सजवतोय पवन डोसा आणि एकदम छान म्हणजे छान दिसायला डोसा. काय नंबर आहे काय, तुमच्या पण तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल हा डोसा बघून. सगळं ऑर्डर झाल्यानंतर हा माझ्यासाठी पिरॅमिड डोसा चालू आहे. तर तुम्ही कधी पाहिलाय का पिरॅमिड डोसा? तर पाहिला नसेल तर इथं येऊन बघा मग, हो का हा पिरॅमिड डोसा आहे <laughs> पवननं खास मला बनवून दिलेला. तर चला मग आता नाश्ता करूयात आणि व्हिडिओला जरा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब बी करा चॅनलला. आणि डोसे कसे वाटले कमेंट करून पण सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आप्पाच्या नवीन हॉटेलला पण भेट द्यायला विसरू नका, नक्की येऊन भेट द्या. जे नंबर एक इथं आप्पा असतात आपले, कधी पण या आणि इथं भेट देऊन जा, नक्की भेट देऊन जा. बाय.